फटाफट लाईव्हला जॉईन व्हा लाईव्हला लाईक करा फटाफट लाईव्हला जो व्हा राहुल राधे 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 राहुल दादा बोला दादा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा म्हणजे उद्याच्या सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता मागे हाय जय श्री कृष्ण जय श्री कृष्णा दादा हो जी कोकण राहू दादा मी कोकण मधून आहे लाईक कर द्यायचे ओके थँक्यू दादा सुनील हाँ जी हम भगवान को पसंद नहीं करते क्यों क्या हुआ आप चैनल पे नए तो हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिए चैनल को राहुल भैया आप चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए निश रादे रादे, रादे रादे, ददा। दिनेश निशाद राधे राधे जय श्री राम राधे राधे जय राम दादा दिनेश दादा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा राहुल मुझे मराठी समजते जी लेकिन लिखणं नाही आता याची ओके राहुल दादा राहुल दादा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी तुमचं सर्वांचं माझ्या चॅनल वरती स्वागत आहे आणि सर्वांनी लाईव्ह ला सुद्धा लाईक करा फटाफट लाईव्हला जॉईन व्हा राहुल कर्दी जी ओके राहुल दादा थँक्यू सबस्क्राईब केल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल और आपके वीडियो पर कमेंट और लाइक भी कर है जी ओके राहुल दादा थैंक यू वीडियो कमेंट आणि के बदल

বাকি যে कुत्ते গেলে সবাই कोणतरी अग बोल तरी बोलतच नाही तुला यूला अगं जॉईन तरी कोणतरी हो, बोलते तर बोलणार ना सुरुवातीला बोलत होते ग निलेश दादा आणि कुठे गेले मानसी पण गायब आहे आज सकाळपासून निलेश दादा दादासुद्धा गायबच आहे त्यांच्यावर डिपेंड नाही मी तुला सहज विचारलं फक्त मी कोणावर डिपेंड नाही आहे

एक दिवस मला तुझं ल ला, पूर्ण लाईव्ह मला ना बघितलं पाहिजे अटेंड केलं पाहिजे पूर्ण लाईव्ह तुझं तुझ्याकडनं शिकलं पाहिजे बोलायला लाईव्ह वरती नाहीतर माणसं असे करून टाकतात लाईव्ह आपलं हो ते पण आहेच बरोबर बोलतेस तू माणसं बोललं पाहिजे लाईववरती तर माणसं अट्रॅक्ट होती लाईवला आपल्या बरोबर आहे तुझ्या लाईव्हला पूर्ण अटेंड करून मला शिकलं पाहिजे लाईव्हवरती कसं बोलायचं ते लोकांना इंटरेस्टिंग हवं हो, असतं काहीतरी बोलणं ओके बोलणं पण एक स्किल आहे ओके प्रित्या तुझा सल्ला मी लक्षात ठेवेन आणि लाईव्हला बोलण्याचा प्रयत्न करेन सुधारणा करेन लाईव्हवरती काहीतरी

मला शिकावं लागेल लाईववरती बोलण्यासाठी काहीतरी ते ओके तृतीया थँक्यू यू मला मोठा सल्ला दिल्याबद्दल मी नक्की प्रयत्न करेन लाईववरती बोलण्याचा आणि काहीतरी सुधारणा करण्याचा लाईवला मला असं वाटतं की तू पण पुढे चावीस मिस्टेक नको करूस असं वाटतं ओके प्रीतीया थँक्यू ठीक आहे मी प्रयत्न करते मी नक्की प्रयत्न करेन प्रितिया तुझ्या या बोलण्याचा नक्की विचार करेन आणि काहीतरी प्रयत्न करेन मी तसं तुम्हाला तुझ्या लाईव्ह पूर्ण अटेंड करावं लागेल लाईव्हला जास्त अटेंड करत नाही आहे ना उद्याच्या लाईव्हला तुझ्या नक्की अटेंड होईन मी आणि पूर्ण लाईव्ह तुझी बघेन कसं बोलायचं ते तुझ्याकडून शिकेन मी तुमची पण लाईव्ह अटेंड कर बघ कसे करतात ते हो ठीक आहे मला खूप चांगली लाईव घेते नाही ग तसं नाही सांगत आहे मी तुझ लाईव्ह अटेंड करून तू कसं बोलतेस काय बोलतेस कसं स्टार्टिंग करतेस काय करतेस ते सगळं मला तुझं लाईव्ह बोलून शिकावं लागेल असं म्हणते तुझ्याकडून शिकेन असं बोलतेस तुझ्याकडूनच कळलं असं बोलतेस ते कळलं ते कळत मुला ग नाही ग राग, राग, राग। नाही आला सगळी सांगते तुला ग तू तु पण छान बोलतेस लाईवला ना मी जास्त अटेंड नाही केले नाही के तुझी मी असं म्हणते राग नाही आला रागाय तू पण चांगलच सांगतेस की मला सॉरी बाई अगं सॉरी कशाला राग नाही आला गरच बाई का ग तू लाईव्ह तू पण लाईव्ह छान छान बोलतेस ना म्हणून म्हटलं मी मी जास्त नाही तुझ्या लाईव्ह पण जेव्हा जेव्हा केलं तेव्हा तू छान बोलतेस म्हणजे माझ्यापेक्षा पण तू छान लाईवला बोलतेस असं म्हणायचं होतं मला म्हणून ते तुझ्यासारखं शिकेन बोलायला असं काहीतरी असं मी म्हणते मला <सथी> ना राग नाही आला या गोष्टीचा तू काय मला वाईट थोडीच सांगितलंस तू तर मला चांगलाच आहेस হেল্ল' ৰোহিত দাদা বোলা